हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत चपातीपासून पकोडे किंवा भजी कशी बनवायची. तुम्ही इथे पाहू शकताय किती क्रिस्पी क्रंची झालेले आहेत, अजिबात मऊ पडत नाहीत. दोन ते तीन तास सहज एवढे क्रिस्पी राहतात आणि तेही आपण अगदी घरच्या घरी चपातीपासून बनवणार आहोत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. पाऊस सुरू झाला आहे आणि पावसात भजी खाण्याचा गरमागरम आनंदच वेगळा आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. साधारण एका चपातीचे आपण बनवणार आहोत. एका चपातीचे साधारण आठ भजी बनतात. तुम्ही जर मोठे बनवले तर आठ बनतील आणि तुम्हाला छोटे बनायचे असतील तर अगदी सोळा सतराही बनवू शकतात. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यात अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा तांबडं तिखट टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी धनेपूड टाकायची आणि हे मिश्रण छान एकजीव करून घेणार आहोत. त्यामुळे आपण जे कोरडे मसाले टाकलेले आहेत ते सर्वत्र लागतील. मसाले मिक्स झाले की आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत आणि हे पीठ सैलसर मळून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता एकदम पाणी अजिबात ओतायचं नाही. जास्त पाणी झालं तर हे एकदम पातळ बॅटर झालं तर भजी आपली कुरकुरीत किंवा क्रिस्पी बनणार नाहीत. त्यामुळे अगदी घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. आपण जशी बेसन पोळी बनवतो त्या पद्धतीने आपण पीठ मळून घेणार आहोत. हे सर्व एकसारखं हलवून याच्यातल्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या, म्हणजे हे छान पीठ आपलं भिजल. एक पाच ते दहा मिनटं आपण हे पीठ भिजायला ठेवणार आहोत. इथं मी एक चपाती घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता ह्या साईजची मी एक चपाती घेतली आहे. तिला मधून फोल्ड करायची आणि तिचे दोन भाग करायचे आणि नंतरनं पुन्हा ही एकावर एक टाकून पुन्हा हिचे चार भाग करायचे. तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं करू शकता. आणि चार भाग केल्यानंतर पुन्हा ते चार भाग एकावर एक ठेवायचे आणि पुन्हा मधून त्याचे कट करून घ्यायचे, म्हणजे त्याचे एकसारखे तुकडे पडतील आणि त्याची भजीही करताना आपल्याला सोपे पडेल आणि एकसारखे होतील. तुम्ही इथे पाहू शकता पीठही आपलं सुंदर असं भिजलेलं आहे, गाठीही त्यात नाहीत राहिल्या आणि एकसारखं आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. तोपर्यंत इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल अगदी जास्त टेम्परेचरवर हीट करायचं नाही किंवा गरम करायचं नाही. अगदी जास्त गरम असेल आणि ते आपण लगेच सोडलं की ते लगेच करपतात, त्यामुळे जास्त गरम होई होऊन द्यायचं नाही. इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं अगदी टाकल्यानंतर ना ते पीठ सोडलं की लगेच वर आलं पाहिजे, इतपत आपण ते गरम करणार आहोत. अशा पद्धतीने एक एक करून आपण चपातीचे तुकडे यात टाकणार आहोत. आता आपण चपातीच्या दोन्ही साईडला हे मिश्रण कोट करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण थोडंसं नितळून घ्यायचं, त्यामुळे जास्त मिश्रण त्याच्यावर राहणार नाही. आता आपण हे तेलात एक एक करून सोडून घेणार आहोत. अगदी कढईमध्ये जेवढे बसतील तेवढेच सोडायचे. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, अगदी कमी वेळात झटपट बनू शकते आणि सगळ्यांना खूप आवडेल.
अगदी दहा ते पंधरा मिनिटात लगेच बनवून होतात, त्यामुळे ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. दोन्ही बाजूने छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहोत. शिळी राहिलेली चपाती असते आणि काय बनवू हे कळत नाही, तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली व तुम्हाला आवडली का. छान गोल्डन ब्राऊन कलर दोन्ही साईडनं आलेला आहे आणि ही छान तयार झालेली आहेत. आता ही एक एक करून काढून घ्यायची आणि उरलेली ही आता मी अशीच पद्धतीने बनवून घेते. इथं खाली मी एक टिश्यू पेपर टाकलेला आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं तेल आहे ते निथळून जाईल.